तयार आहे का? जे मंडळ तयार असतील ते बसेल. लोणी आगरगाव तयार नसतील तर गुरुकुल मोजरीचं मंडळ बसेल, याची दक्षता घ्यावी. आणि पाणी आला तर हरिहरी स्पर्धा बंद होण्यात येईल. लोणी आगरगाव तयार नसतील तर गुरुकुल मोजरी बसेल. या पटकन. हे नुकतंच झालेलं मंडळ सायखेडा, या मंडळाला गंगूबाई चौरे यांच्याकडून 100 रुपये, पंचफुला नरेश चरडे आमच्या चावले साहेबाची आई यांच्याकडून 100 रुपये, उत्तमरावजी भोयर 100 रुपये, रवी भाऊ बामलोटे 100 रुपये, ज्ञानेश्वरजी महाकाळकर साहेब 100 रुपये आणि धैर्य वाघमारे 50 रुपये, वाघमारे 100 रुपये, अरुणराव वाघमारे 100 रुपये, मारुतरावजी साठवणे 100 रुपये पूर्ण मंडळ, साधनाताई संजय आंबटकर 100 रुपये पूर्ण मंडळ, सौ अर्चना अनिलरावजी सालंकार 100 रुपये, सोमेश्वरजी साठवणे 100 रुपये, अक्षता दौड 100 रुपये, धन्य धन्य तुझी पंढरी, आणि ढगे मॅडम 100 रुपये. असे काही पारितोषिक आले आहे, त्यांनी आपला सन्मान.